झालं का जेवण सर्वांचं? नमस्कार सर्वांना.
मेसेज करा लाईव्हला असेल त्यांनी, जेवण झालं का सर्वांचं? जेवण झालं का सर्वांचं? सर्वांचं स्वागत आहे आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर सर्वांची स्वागत आहे. मेसेज करा, जेवण झालं का सर्वांचं? हाय हेमंत दादा, नमस्कार. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचे स्वागत आहे. जेवण झालं का? नाही जेवण, आज चतुर्थी आहे. तुमचं झालं का जेवण? हो हो, उपवास आहे.
जेवण झालं का सर्वांचं नक्की सांगा. लाईव्हला जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चांगले चांगले कमेंट करा. वाईट कमेंट अजिबात करू नका, डायरेक्ट ब्लॉक केलं जाणार आहे. पाऊस आहे का? नाही पाऊस, ऊन पडले, कडक ऊन पडले हेमंत दादा. काल पडला होता पाऊस, पण आज नाही आहे पाऊस. Thank you Hemant दादा. काय करते ग? तुम्ही घरी का माहेरी? घरी घरी आली आता, माहेरी होती पण आता आली माझ्या घरी. ते दिसत असेल पाठीमागं, बॅकग्राऊंड पाठीमागचा. माहेरी नाही आता मी. कालच आली, काल रात्री. भरपूर दिवस सुट्टी झाली. माहेरचं घर दाखवा म्हणालो होतो मी. हो ना, गडबडीत राहिलं, कार्यक्रम होते ना तिकडं, त्यामुळं राहून गेलं. आता पुढच्या वेळेस गेल्या ना नक्की ब्लॉग टाकीन माहेरचा, माहेरचं घर दाखवीन त्याच्यामध्ये नक्कीच.
तुमचं घर दाखवा की. हो हो, दाखवणार एक दिवशी नक्की. आत्ताच आले, दाखवेन मी लवकरच. आणि आपला मिनी ब्लॉग पण येणार आहे लवकरच. तर मिनी ब्लॉग पण सोडायला सुरू करणार आहे मी, अपलोड करणार आहे लवकरच. जास्त नाही, फक्त 4 ते 5 मिनिटाचा. जास्त लॉंग मोठा बनवलं की नाही बघत कोण. तर चला, लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा. बॅक जाणार आहे मी, नंतर भेटू आपण 6 वाजता. परत 6 वाजता येईन लाईव्ह. म्हटलं बसले होते निवांत, घ्यावे एक 10 मिनटं लाईव्ह. झालेला आहे आपलं 10 मिनटं, बॅक जाणार आहे मी आता. काय झालं ग? आज उपवास आहे, नको. म्हणजे काय हेमंत दादा? 6 वाजता घेणार आहे की लाईव्ह. 6, 6:30ला, नाहीतर मग डायरेक्ट 9:30 वाजता रात्री. 5:30 वाजता व्हिडिओ अपलोड करणार, लाईव्ह घेऊन मग 9:30 वाजता लाईव्ह घेणार. तर चला बाय, भेटू परत आपण. तू एकटीच आली होती का? आले होते का?
हो हो, दाखवते लवकरच हेमंत दादा. आता सगळ्या घरामध्ये पसार आहे. आता मी किती 15 दिवस नव्हते घरी, माहेरी होते ना, त्यामुळे सगळं इकडं तिकडं सामान झालं. व्यवस्थित करून ना लवकरच दाखवते मी घर. लाईव्हला पण दाखवीन आणि छोटासा मिनी ब्लॉग करून पण अपलोड करेन, नक्की बघा मग. तर चला बाय सर्वांना. ओके ओके, काम आहे का? हो आहे आता काम. 6 वाजता घेते लाईव्ह. 6, 6:30पर्यंत नाही जमली तर मग करेक्ट 9:30 वाजता तर असणारच आहे लाईव्ह आपली. व्हिडिओ अपलोड केलेत बघा सर्वांनी. काल पण केलेत छान छान व्हिडिओ अपलोड. माहेरचे व्हिडिओ आहेत ते सगळे. तुम्ही कमेंट आता केली नाही म्हणून दादा, ते सगळे माहेरचे व्हिडिओ आहेत. माहेरच्या घरी व्हिडिओ बनवलेत मी ते. हो हो हेमंत दादा, ठीक आहे. तर चला बाय, नंतर भेटू. बाय सर्वांना, काळजी घ्या. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय बाय सर्वांना, बाय.